नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये मोठा बदल झालेला आहे. तर मित्रांनो, आता कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. जर तुमच्या कुटुंबातील 4-5 व्यक्ती असतील, मुलगा मुलगी, पती पत्नी, यांच्यामध्ये फक्त एकालाच PM किसान योजनेचे पैसे आता मिळणार आहेत. पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, एकालाच PM किसान योजनेचे पैसे, बाकीच्यांचा पत्ता होणार कट, या ठिकाणी असं वृत्तपत्रामध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, PM किसान योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील पती पत्नी, मुलगा मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे. PM किसान योजनेबाबत केंद्र सरकारची नवी नियमावली जाहीर झाली आहे. यामध्ये शेतकरी कुटुंबातील एकालाच लाभ मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये 2,49,000 एवढे लाभार्थी आहेत. त्यांना एका हप्त्यापोटी जवळपास 148 कोटीहून अधिक रुपये लागतात. मात्र आता नव्या नियमाने किती शेतकऱ्यांचा पत्ता कट होतो हे आता पाहावे लागणार आहे. जिल्ह्यामध्ये 3.5 लाखाहून अधिक शेतकरी संख्या आहे. हे शेतकरी रब्बी खरीप हंगामात दरवर्षी पारंपरिक पिकातून उत्पादन घेतात, त्यातून वर्षभराचे नियोजन करतात. परंतु काही वर्षापासून नैसर्गिक संकटाचा सामना या शेतकऱ्यांना करावा लागत आहे. परभणी जिल्ह्यातील 2.5 लाख जवळपास शेतकऱ्यांना PM किसान योजनेअंतर्गत लाभ मिळतो. बहुतांश शेतकरी हे आयकर भरतात, तरीही या योजनेचा लाभ घेतात. अशा शेतकऱ्यांना आता वगळण्यात येणार आहे, अशी माहिती प्रशासनाकडून मिळाली आहे. येत्या काळात जिल्ह्यातील PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, जे शेतकरी आयकर भरतात अशा शेतकऱ्यांना पण आता PM किसान योजनेचे पैसे हे मिळणार नाहीत. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हप्ता देण्यासाठी जवळपास 148 कोटी रुपयांची रक्कम लागते. तर याच्यामध्ये 3 महत्त्वाचे पॉईंट सांगितलेले आहेत. एक म्हणजे बी बियाणे, खते, औषधे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना पैसे उपलब्ध व्हावा यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 2016पासून अंमलात आणली. नंबर 2, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षभरात 6,000 रुपयांच्या रक्कम दिली जाते. यात परभणी जिल्ह्यातील 2,49,000 शेतकऱ्यांना जवळपास 148 कोटी रुपये एवढी रक्कम एका हप्त्यापोटी लागते.
तर PM किसान योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार आहे, असं प्रशासनानं मित्रांनो सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये आता शेतकऱ्यांचं खूप नुकसान होणार आहे. तर आता कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला PM किसान योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.